Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यजित पाटील यांना इचलकरंजीतून मताधिक्य देऊ, इंडिया आघाडीच्या बैठकीत निर्धार. इचलकरंजीतील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आजी माजी खासदारांना जनता कंटाळली असून नवीन चेहऱ्याच्या शोधात आहे. असा चेहरा इंडिया आघाडीने सत्यजित पाटील सरुडकर यांच्या रूपाने हातकणंगले लोकसभा मतदारसंघात दिला आहे. त्यांना इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य मिळवून देण्याचा निर्णय शहर काँग्रेस कमिटी झालेल्या बैठकीमध्ये करण्यात आला. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीची बैठक होऊन नुकतेच उमेदवारी जाहीर झालेले हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचे येत्या दोन दिवसात शहरामध्ये जल्लोषी स्वागत करण्याचा निर्णय बैठकीमध्ये घेण्यात आला. बैठकीमध्ये आपले मत मांडताना अनेकांनी सत्यजित पाटील हे माजी आमदार असून त्यांना कामाचा चांगला अनुभव असून इचलकरंजी आणि परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी या बैठकीस मदन कारंडे, शशांक बावचकर, सागर चाळके, संजय कांबळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, प्रकाश मोरबाळे, शिवाजी साळुंके, प्रमोद खुडे आदींसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.